एका पीडितेला दुकानात कामावर लावून एकाने तिच्यासोबत जवळीकता साधली. काही दिवसांनी तिच्यावर सतत अत्याचारही केला. यातच तिच्यापासून दूर होण्याकरिता त्यांनी आपला मोबाईल नंबर ब्लॉक केला. एके दिवशी पीडित महिला रस्त्याने जात असताना पुन्हा त्याने आपल्या मित्रासोबत दुचाकीने तिला गाठले. त्याच्या मित्राने स्वतःला पोलीस सांगून तिला चाकूने तुकडे करून मासोदच्या खदानीत फेकून देणार अशी धमकी देण्यात आली. अखेर पीडितेने नांदगाव पेठ पोलीस स्टेशन गाठून त्याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. एकाने एका पीडित महिलेला दुकानात पंधरा हजार महिन्याने कामावर लावले. अशात तिचा विश्वास संपादन करून तिला माझ्या पत्नीला कॅन्सर असल्याचे सांगून त्याने तिच्यासोबत जवळीकता साधली. काही दिवसांनी तिच्यासोबत सतत अत्याचार करून तिला दूर लोटले. यात तिचा नंबरसुद्धा त्याने ब्लॉक केला. ती त्याला वारंवार फोन करण्याचा प्रयत्न करीत होती. अशात ती सोळा ऑगस्टला रस्त्याने जात असताना आरोपीसह त्याच्या मित्रांनी पुन्हा सोळा ऑगस्टला पीडितेला दुचाकीने रस्त्यावर अडविले. मित्राने स्वतःला पोलीस असल्याचे सांगून चाकूने तुकडे करून मासोदच्या खदानीत टाकण्याची धमकी दिली. यावर पीडित महिलेने थेट नांदगाव पेठ पोलीस स्टेशन गाठून एका इसमाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे.